ए, ए, सर, हात धर.
थांब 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 थांब
ते हात
तू बाजूला हो ना, तू तुझ्यामुळे जख मारी झाली ना.
थांब थांब थांब.
सर.
नाव नाव काय?
काय करणार आहे तू?
नाव काय? नाव सांग.
मारायची का?
नाही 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 ना
काय तू करणार आहे?
धर धर धर,
हाणायची का? काय तुझा हात हात का धरलास मा?
थांबा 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 थांबा, दोन मिनिटं थांबा एकदम.
बरं असू दे, बरं असू दे.
काय कर मारायची का तुला?
थांब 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 थांब, शांत होऊ दे तिला पहिलं.
नाही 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 नाही.
इकडे इकडे इकडे.
मग खाली मारून टाक बाबा,
बरं तंबाखू खा, बरं तंबाखू खा रुपा.
बरं ऐक, नाव काय? नाव काय?
नाव सांग.
मारून टाक ते खाणं बिणं बघून ते खाली तू मारून टाक तिकडे.
बरं बरं ती तंबाखू खा. सोनाली.
थांबा थांबा थांबा. काय होतंय, शांत होईन एकदम.
कशाला उगाच ताप,
म्हणजे गाडीत बसलो एकदम शांत बसून. हे असं मग डायरेक्ट बसवलं ना.
हा, जाऊ दे.
कशाला उगाच ताप? ताप कशाला पाहिजे?
नाही का?
पुच्च्या राड बघाय ताप कशाला पाहिजे?
गाडी पुढे मी वळून गाडी.
थांबा थांबा.
हा, ताप कशाला पाहिजे?
काय नाही काय नाही.
मला काढला आला ना तर खाण नाही अंगा खाली उभा राहा, त्याची मला गरज नाही.
सोन्या इकडनं पकड. बंद करून परत चालू.
नको हे, कायची गांड आहे माझ्याकडं?
थांबा थांबा थांबा. नाव सांगा, नाव.
तो ते दाजी म्हणतोय, ते दाजी म्हणतोय तंबाखू आहे.
रुपा नाव सांग त्यांना. रुपा बाई नाव सांग.
हा?
नाव काय नाव?
तुला डोळा नाहीत ना पिंड आहेत, मला शिकवू नको. मी काय खाल्लं नाही.
बरं जायचे का आपल्याला? जायचे का? हे कपड्यांची काय अवस्था केली? हय हय ताई, जायचे का? नीट व्हायचंय का?
तिला बोलायचं, बोलला बोला जायचं ना.
बोरला जा- यायचं का बोरला?
तुला कळत ना तू ए, माझे शब्द घेऊ नकोस. तिकडं गांडी भर तुपली सगळं निघाला.
मी काय म्हणतो, बोरला यायचंय का तुला? हय ताई, बस चल जाऊ आपल्याला.
जा जेवण नाही, मला काशी करायची नाही.
चला गाडी बसा.
बरं असू दे, असू दे.
तू ए, हात सोड माझा. तू माझा हात सोड.
थांब थांब थांब
सोड तू हात. तू माझी काय गाणं मी खाली माझा हात सोड, हात सोड करत ना.
बरं असू दे. थांब थांब थांब.
बस बस, बोरला जायचं, बोरला जाऊ.
बरं बस, आपल्या जायचे बाहेर जायचे.
घाबरू नका, घाबरू नका.
छानच्या फोट्या. तुला काय केलं कुणी?
अरे घरना बाहेर बसल तू गाडी.
तू काय केलं? काय तुझ्या तिकडे रात ठेवायला मला काय गोर आहे?
लोक तिच्या याला काय
थांबा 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 थांबा
गोर आहे तुझी.
तुम्ही हे कर बसताना. हा राहण्याचा एकत्र फिरवतो.
हा थांबा थांबा थांबा, बसू दे, शांत हो.
राहू दे.
जय शिवराय. मी आता बोरमध्ये, तर बोरमध्ये हे कोणतं गाव आहे?
आला तुम्ही कुठे? कांबरे बाबा.
कांबरे बुद्रुक का?
कांबरे बुद्रुक.
कांबरे बुद्रुक या ठिकाणी. तर ही ताई बरेच दिवसापासून मानसिक आजार आहे, आपलं आयुष्य इथंच रोडवर जगते.
हो हो.
तर आम्ही त्यांना घेण्यासाठी जिथं छत्रपती शिवरायांचा जन्म झाला किल्ले शिवनेरी त्या ठिकाणावरून त्यांना घेण्यासाठी इथपर्यंत आलो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि एखाद्यापर्यंत शेअर करा. कदाचित एखादा माणूस असा रस्त्यावर आपलं आयुष्य जगत असेल तर त्यांना एक मदत होईल. तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. इथं सगळेजण आले, एक मदतीचा हात दिला. आज एवढ्या लांबून आम्ही काम करण्यासाठी येत असतो. तर सगळेच जण हे मित्रपरिवार.
आणि ते शांत होईल तुम्ही हे गाडी चालू केलं तशी काय नाही.
हा नाही नाही होईल होईल होईल.
हे आम्ही नाही दोन चार जण,
तेच मी त्याच्यामुळे मी म्हणलं थोडं आहे ना शांत होऊ द्या त्यांना. शांत झालं ना.
हे आम्ही दोन चार ह्यो ह्यो ह्यांच्यावर बडाकते म्हणून ते नाही तर ते शांत होईल.
माझ्या मागं
जाऊ दे.
तर मी आत्ता हे कांबरे या ठिकाणी, तर कांबरे बुद्रुक, भोर, पुणे जिल्हा. तर व्हिडिओ तुम्ही पहा आणि कदाचित एखाद्याला तुम्हाला जरी मदतीची गरज नसेल, एखाद्याला मदतीची गरज असते. असं आयुष्य आपलं जगण्यापेक्षा एक चांगलं आयुष्य आपल्या छत्रपती शिवरायांच्या मूर्ती पुढे जगतील यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर नंबर सांगतो, सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस
जाऊ दे, जाऊ दे.
नंबर हे करा.
सत्तावीस याच्यावर आपण संपर्क करू शकता, सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस. तर व्हिडिओ पुढचा नक्की बघा काय यांच्यात काय बदल होतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.
चला. जय शिवराय.
थांब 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 थांब.
ए, ए, चल, हात धु. ते हात.